विदर्भामध्ये सर्वत्र काँग्रेसमय आणि इंडिया आघाडीमय वातावरण आहे. तिथे आमचा बाकी आणि सर्व लोकांशी चर्चा केल्यानंतर काही सर्वे जे आले त्यामध्ये आम्हाला आत्मविश्वास आहे की 10च्या 10 जागा विदर्भातल्या आम्ही जिंकत आहोत. नितीन गडकरी सुद्धा निवडणूक हरत येईल हे इथे स्पष्टपणे मी तुम्हाला सांगतो. मराठवाड्यामधलं चित्र तेच आहे. 8ही जागावर महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी जिंकत आहे. त्यानंतर सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, लातूर किंवा आता आम्ही काल पुण्यात होतो आम्ही, आज पण माझी संध्याकाळी पुण्यात सभा आहे. पुण्यामध्ये सुद्धा आमचे रवी धंगेकर ते सुद्धा निवडणूक जिंकले. साधारणतः महाराष्ट्रामध्ये एकतर्फी ही निवडणूक होताना आम्हाला दिसते. जो लोकांचा जल्लोष आणि उत्साह जो आहे त्यामधून आम्ही 38 जागा किमान महाराष्ट्रात जिंकू. हे वातावरण महाराष्ट्रातील ही निवडणूक जनतेने हातात घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरल्यासारखी एकूण परिस्थिती आम्हाला दिसते. आणि हे चित्र देशभरातील माहिती घेतल्यानंतर आहे. देशात सत्तांतर होणार आणि जुमलेबाज तानाशाही हुकुमशाही सरकार लोकांनी सत्तेतून घालवण्यात आणि इंडिया आघाडीला भरभरून असं कौल लोकांचं मिळतो आहे. कोल्हापूरमध्ये आम्हा सर्वांची इच्छा होती की शाहू महाराजांचं नाव ज्यावेळेस पुढे आलं त्यावेळेस त्यांनी लढावं आणि त्यांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी आमच्या विनंतीला आणि लोकांच्याही विनंतीला मान देऊन या निवडणुकीमध्ये ते उभे झाले. किमान ही निवडणूक आम्ही वातावरण जे आहे 5 लाख मतांनी जिंकू असं सगळं वातावरण आहे. 70% 80% एक एक गाव महाराजांच्या पाठीमागे आणि काँग्रेसच्या पाठीमागे उभं होताना आम्हाला दिसतं. आणि विशेष करून कोल्हापूरमध्ये मुख्यमंत्री 4-4 दिवस मुक्कामाने येते. म्हणजे छत्रपती शिवरायांचा विचार, छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराची एवढी यांना घृणा काय?
एवढं यांना या विचाराची राग काय आहे यांच्या मनामध्ये की तो विचार संपवण्याचं काम तर यांच्या डोक्यात आहे काय, की विचार संपवण्यासाठी 4-4 दिवस इथे मुक्काम करतायत का? किती बी काय मुख्यमंत्र्यांनी किती लावू देत जाय, त्यामध्ये काही फरक पडणार नाही. आम्हाला पूर्णतः विश्वास आहे आणि म्हणून आम्ही आपल्याला शाहूंचा विचार असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार असेल, असे मुख्यमंत्री 4 नाही 40 दिवस थांबले तरी तो विचार मारण्याची ताकद यांच्यामध्ये नाही. छत्रपती शिवरायांच्या पादस्पर्शाने पावन झालेली, शाहू महाराजांच्या कर्तृत्वाने उभी झालेली भूमी आहे. या भूमीतूनच नरेंद्र मोदींच्या सत्तेचा जो सत्तेची पायरी जी आहे ती पायरी उखडून फेकण्याचं काम महाराष्ट्र करेल आणि महाराष्ट्रच अशा जुलमी आणि तानाशाही सरकारला गाळण्याचं काम महाराष्ट्रातून सुरू होईल हे विश्वासाने मी सांगतोय.